दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सातपूरचा राजा गणरायाच्या सार्वजनिक गणेशोत्सवात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत आरतीचे आयोजन करण्यात आले होते. आरपीआय उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे, माजी नगरसेविका उषाताई शेळके यांच्या प्रेरणास्थान मानले जाणारे माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, दानशूर दीपक नानाजी लोंढे, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके आणि भूषणभाऊ लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आज पत्रकार बांधवांच्या हस्ते गणरायाची आरती संपन्न झाली. यावेळी माजी नगरसेविका उषाताई शेळके आणि राजाभाऊ खताळे यांनी पत्रकारांच्या कार्याचे कौतुक करत त्यांना शाल आणि पेन देऊन सन्मानित केले. सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव समितीने पत्रकार बांधवांच्या वतीने आरतीचा मान मिळाल्याबद्दल आभार मानले.
लावण्य सुंदर मस्तकी गाळा देखुनिया जन मळबा हे धुळधुळा.
धीरज भाऊ आणि राजाभाऊ खरोखर अतिशय मेहनत घेऊन हे सगळा गणेशोत्सवाचा सगळा कार्यकर्त्यांना घेऊन, सगळ्यांना प्रोत्साहन देऊन हा दहा दिवसाचा जो उत्सव आहे त्या उत्सवामध्ये त्यांनी मागच्या वर्षी सुद्धा आणि यावर्षी सुद्धा विविध सांस्कृतिक, धार्मिक, शैक्षणिक असे विविध कार्यक्रम आयोजित करून सातपूरकरांना या उत्सवामध्ये खऱ्या अर्थाने सहभागी करून घेतलेला आहे. खरं तर राजाभाऊंचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. सातपूरचा राजाचा मान हा फक्त सातपूर पुरताच नाही राहिला आहे, तर पूर्ण महानगरात आपला सातपूरचा राजा पोहोचलेला आहे. मागच्या वर्षाचं पहिला क्रमांकाचं बक्षीस आपल्या या सातपूरच्या राजाला मिळालेलं आहे. एवढा सातपूरच्या राजाचं नाव महानगरात पोहोचलं आणि महानगर आपल्या सातपूरच्या राजापर्यंत पोहोचलेलं आहे. हे खरोखर कौतुकास्पद कार्य आहे. आणि याच्यापुढे राजाभाऊ आणि धीरजभाऊ यांनी असेच विविध उपक्रम राबवून आमच्या सातपूरकरांना सगळ्या उपक्रमामध्ये सहभागी करून घेतलं आणि याच्यापुढे करून घ्यावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि पुनश्च राजाभाऊ आणि धीरजभाऊ यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राजा याच्या आरतीचा मान लोकशाहीचे आधारस्तंभ माझे पत्रकार बंधू, सर्व पत्रकार बंधूंनी इथे उपस्थिती दाखवून आरतीचा मान स्वीकारला त्याबद्दल प्रथम पत्रकार बंधूंचे मनापासून आभार, धन्यवाद देते. अशा कार्यक्रमांना पत्रकारांची अत्यंत आवश्यकता असते, कारण सोशल मीडियात कार्यक्रम पोहोचवण्याचे काम पत्रकार बंधूच करतात, त्यामुळे त्यांचे मनापासून आभार. तसेच हा सातपूरचा राजा हा बसवण्याचं काम धीरजभाऊ शेळके, राजाभाऊ खताळे, चेतन खैरनार, आमचे सर्व युवक कार्यकर्ते यांनी केलेला आहे आणि नागरिकांनी यात सहकार्य दाखवलं, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानते, कारण सहकार्याशिवाय कार्यक्रम चांगला होत नसतो. सहकार्यामुळे आज सातपूरच्या राजाला महाराष्ट्रात पहिला मान मिळाला, ते माझ्या सर्व युवक कार्यकर्त्यांमुळे आणि नागरिकांमुळे. त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानते.
सदर कार्यक्रमानंतर कला शिक्षक व नाट्य कलावंत गणेश गायकवाड यांच्या प्रस्तुत होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात परिसरातील महिलांनी पैठणी साडीचा मानकरी म्हणून सन्मान प्राप्त केला. या कार्यक्रमास संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे, चेतन खैरनार, गौरव सोमवंशी, विजय शिंदे, उत्तमराव खैरनार, खरे काका, पियुष पाटील, शिवा पाटील, बंटी निकम, पान पाटील आणि मंडळाचे सदस्य यांच्यासह अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.